महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या प्रचंड घडामोडी सुरू आहेत. महाविकास आघाडी असो किंवा महायुती, जागा वाटपासाठी जोरदार हालचाली घडतात. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या दिल्ली वाऱ्या सुरू आहेत. भाजपनं शिंदेच्या shivsena ला दहा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ पाच ते सहा जागांचं गाजर दाखवलेलं आहे. आता शिंदे असो वा पवार, दोघांनाही हे जागा वाटप मंजूर नाहीये आणि त्यामुळेच त्यांनी दिल्ली गाठून अमित शहांशी या संदर्भात बोलणी सुरू केली आहे. या चर्चेत eknath shinde आणि ajit pawar लोकसभेच्या सर्वाधिक जागा मिळवण्यात यश मिळवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता भाजप महाराष्ट्रात छत्तीस पेक्षा जास्त जागांवर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. एकीकडे शिंदे आणि अजित पवारांना कमी जागा दिल्या असल्या तरी भाजपमध्ये सगळं आलबेल आहे असं अजिबात नाही. भाजपमध्ये जे आता खासदार आहेत त्या विद्यमान खासदारांपैकी तब्बल दहा ते बारा खासदारांचं तिकीट हे यंदाच्या लोकसभेला कापलं जाऊ शकतं आणि त्यामुळे भाजपमध्ये जे खासदार आहेत ते सुद्धा भयंकर टेन्शनमध्ये आहेत. आता भाजपच्या किती खासदारांचं तिकीट कापलं जाणार, भाजपच्या कोणकोणत्या खासदारांचं तिकीट कापलं जाणार आणि तिकीट का कापलं जाणार हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. भाजपच्या नेतृत्वाकडून राज्यातील खासदारांचे अंतर्गत तीन सर्वे करण्यात आले. या सर्वेतून डझनभर खासदारांचा स्ट्राईक रेट हा समाधानकारक नाहीये अशी माहिती सूत्रांनी दिली. मग स्ट्राईक रेट चांगला नसलेल्या खासदारांचं तिकीट कापलं जाऊ शकतं का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. भाजपच्या या निर्णयामुळे सध्या भाजपचे विद्यमान खासदार असलेल्या कोणकोणत्या खासदारांचं तिकीट धोक्यात आलंय ते बघूया. आता पहिलं नाव आहे ते प्रतापराव चिखलीकरांचं, कारण nanded जिल्ह्यामध्ये ashok chavan यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर प्रतापराव चिखलीकर यांचं तिकीट हे कन्फर्म मानलं जात होतं. पण भाजपनं या मतदारसंघात जो सर्वे केलाय त्यामध्ये भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तिथले स्थानिक आमदार रातोळीकर आणि जिल्हाध्यक्ष हंबर्डे यांची नावं सुचवलेली आहेत. आता भाजपचे जे वर्षानुवर्ष काम करणारे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून प्रतापराव चिखलीकर यांच्या नावाला विरोध आहे. याशिवाय काँग्रेसमध्ये असताना ashok chavan यांच्याकडे nanded जिल्ह्यातले सगळे उमेदवार ठरवण्याचे सर्वाधिकार होते. भाजपमध्ये आल्यानंतर ashok chavan यांचा तो अधिकार कायम राहू शकतो का असा सवाल आहे. आता ashok chavan भाजपमध्ये आल्यानंतर अशोक चव्हाणांचे निष्ठावान असलेल्या खतगावकर यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि कदाचित अशोक चव्हाणांकडून खतगावकर यांच्या सूनबाई मीनल खतगावकर यांचं नाव सुचवलं जाऊ शकतं. त्यामुळे प्रतापराव चिखलीकर यांची खासदारकी सध्या तरी धोक्यात आहे. आता या यादीत पुढचं नाव आहे ते संजय काका पाटील यांचं. संजय काका पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे खासदार आहेत. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळेला ते निवडून आलेले आहेत. मात्र गेल्या दहा वर्षात त्यांचा म्हणावा इतका प्रभाव हा सांगली जिल्ह्यात पडलेला नाही. कार्यकर्त्यांना ते फारसे भेटत नाही, त्यामुळे त्यांचं तिकीट या ठिकाणी कापलं जाऊ शकतं. आता या यादीत पुढचं नाव आहे ते सुभाष भामरे यांचं. सुभाष भामरे हे भाजपाचे धुळे मतदारसंघातले खासदार आहेत.
धुळे लोकसभा मतदारसंघात नाशिकचे तीन आणि धुळ्यातले तीन असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. भाजपच्या सर्वेनुसार सुभाष भामरे यांचा कामाचा आलेखही म्हणावा तसा नसल्याची चर्चा आहे. त्याशिवाय या मतदारसंघातून जयकुमार रावल हे देखील लोकसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांच्याशिवाय इथं अजून एक नाव आहे जे लोकसभेसाठी इच्छुक आहे, ते आहे धरती देवरे यांचं. धरती देवरे या चंद्रकांत पाटील यांच्या कन्या आहेत. चंद्रकांत पाटील हे महाराष्ट्रातले नव्हे तर गुजरातमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष आहेत. चंद्रकांत पाटलांचा अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्याशी थेट संपर्क आहे. त्यामुळे त्यांच्या प्रभावानं कदाचित धुळे मतदारसंघात देवरे यांची लॉटरी लागू शकते. सध्या त्या तिथे जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत. आता सोलापूरमधलं राजकारण जर बघितलं तर जय सिद्धेश्वर महाराज यांचं कास्ट सर्टिफिकेट हे कायद्याच्या कचाट्यात सापडलेलं आहे. त्याचा निकाल जर सिद्धेश्वर महाराजांच्या विरोधात गेला तर त्यांचं तिकीट जाणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे भाजपनं सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारांची चाचपणी ही सुरू केली आहे. यात अमर साबळे, राम सातपुते आणि उत्तम जानकर या तीन नावांची सोलापूर लोकसभा मतदारसंघातून चर्चा आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा राखीव असल्यामुळे कोणाला तिकीट मिळतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आता या यादीत पुढचं नाव आहे ते sudhakar shringare यांचं. sudhakar shringare हे लातूरमधून भाजपचे खासदार आहेत. दोन हजार चौदाला इथून सुनील गायकवाड हे भाजपचे खासदार होते. दोन हजार एकोणीसला इथून उमेदवार बदलत sudhakar shringare यांना भाजपनं संधी दिली. तर सोलापूर प्रमाणे लातूर मतदारसंघ देखील राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये लोहा हा nanded चा एक विधानसभा मतदारसंघ आणि लातूरचे पाच विधानसभा मतदारसंघ येतात. sudhakar shringare यांना पर्याय म्हणून उदगीरचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांचं नाव चर्चेत आहे. तर माजी खासदार सुनील गायकवाड हे स्वतःही या जागेसाठी नव्यानं इच्छुक आहेत. शिवाय रस्ते विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अनिल गायकवाड यांचे सुपुत्र विश्वजित गायकवाड हेही लोकसभेचे दावेदार आहेत. त्यामुळे sudhakar shringare यांचा पत्ता कट होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे हे बीड लोकसभेतून निवडून पुढे केंद्रामध्ये कॅबिनेट मिनिस्टर झाले होते. गोपीनाथ मुंडे यांच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्या कन्या प्रीतम मुंडे या दोन हजार चौदाला पहिल्यांदा विक्रमी मताधिक्यानं बीडमधून खासदार झाल्या. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा तिथं मुंडे या मतदारसंघातून सहज निवडून गेल्या. पण यंदा मात्र प्रीतम मुंडे यांच्याऐवजी pankaja munde यांचं नाव बीड लोकसभा मतदारसंघातून चर्चेत आहे. pankaja munde यांनी गेले काही वर्ष पक्षाविरुद्ध सूर लावला होता, तो त्यांनी आता आटोपता घेतलाय आणि पक्षासाठी काम करणार असल्याचं जाहीर केलंय. त्यातच परळी विधानसभेची जागा ही धनंजय मुंडे यांच्याकडे जाईल. त्यामुळे pankaja munde यांना लोकसभेतून कुठेतरी त्यांचं पुनर्वसन करण्यात येईल आणि बहिणीलाच तिकीट मिळाल्यानं प्रीतम मुंडे यांचा देखील विरोध राहणार नाही असं वाटतंय. त्यामुळे दोन वेळा लोकसभा जागा जिंकूनही प्रीतम मुंडे यांचं तिकीट pankaja munde यांना मिळू शकतं. त्यानंतर भाजपचे वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांचं तिकीट देखील कापलं जाऊ शकतं. त्यांच्या जागी या मतदारसंघातून चंद्रशेखर बावनकुळे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
आता या मतदारसंघात भाजपनं जो सर्वे केला त्यामध्ये रामदास तडस यांच्या विरोधात जनमत नोंदवलं गेलंय. त्यामुळे याचा अंतिम फटका तडस यांना बसून शेवटी त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. आता या यादीत पुढचं नाव आहे ते raksha खडसेंचं. raksha khadse या रावेर लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. खासदार बनण्याची raksha khadse यांची ही सेकंड टर्म आहे. मात्र त्यांचे सासरे एकनाथ खडसे हे राष्ट्रवादीत गेल्यामुळे या मतदारसंघातली गणितं बदललेली आहेत. काही दिवसांपूर्वीच raksha khadse यांनी एकनाथ खडसे यांना पुन्हा भाजपात येण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवयाही उंचावल्या. त्यात दुसरीकडे एकनाथ खडसेंना राष्ट्रवादीकडून रावेर या लोकसभा मतदारसंघाचं तिकीट मिळू शकतं. त्यामुळे एकनाथ खडसेंचे परंपरागत विरोधक गिरीश महाजन यांचं नाव देखील या मतदारसंघातून काही काळापासून चर्चेत आहे. भाजपनं कायम त्यांच्या आमदार मंत्र्यांना लोकसभेत पाठवलेले आहे. आता गिरीश महाजन यांच्याशिवाय माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचे सुपुत्र अमोल जावळे यांचं नावही रावेर लोकसभा मतदारसंघातून चर्चेत आहे. त्यांच्याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावान कार्यकर्ते कुंदन फेगडे यांचं नावही चर्चेत आहे. त्याशिवाय उद्योगपती श्रीराम पाटील आणि डॉक्टर केतकी पाटील यांच्या नावाचीही जोरदार चर्चा आहे. आता भाजपचे उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांचं नावही या यादीत आहे. गुजराती मतदारांचा भरणा असलेला हा लोकसभा मतदारसंघ भाजपसाठी अत्यंत सुरक्षित मानला जातो. या मतदारसंघातून गोपाळ शेट्टी यांचं तिकीट कापलं जाऊन त्यांच्याऐवजी पियुष गोयल यांना तिकीट मिळू शकतं. पियुष गोयल हे आता केंद्रात मंत्री आहेत आणि मंत्री असलेल्या लोकप्रतिनिधींना राज्यसभेऐवजी लोकसभेतून आणण्याचा भाजपचा प्रयत्न असतो. याला अनुसरून पियुष गोयल हे राज्यसभा सोडून लोकसभा निवडणूक लढवू शकतात आणि त्यांच्यासाठी मुंबई उत्तरचा हा लोकसभा मतदारसंघ अत्यंत सुरक्षित आहे. शिवाय गोपाळ शेट्टींचं भाजपमधल्या वरिष्ठांशी पटत नसल्याची चर्चा आहे. त्याशिवाय गोपाळ शेट्टी यांचं वय हे सत्तरच्या पुढे, त्यामुळे वयाचा मुद्दा समोर करतही भाजप त्यांना तिकीट नाकारू शकतं. आता दोन हजार एकोणीसला काँग्रेसचा हात सोडून भाजपसोबत आलेल्या सुजय विखेंनाही पक्षाकडून डच्चू मिळू शकतो. सुजय विखे हे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपचे खासदार आहेत. दोन हजार एकोणीसला तत्कालीन विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचं तिकीट कापून सुजय विखेंना तिकीट देण्यात आलं होतं. पण यंदा सुजय विखेंचा पत्ता गुल होऊ शकतो, कारण त्यांच्याऐवजी त्यांचे वडील राधाकृष्ण विखे पाटील यांना लोकसभेत पाठवलं जाऊ शकतं. आता जळगाव लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार unmesh patil यांच्या जागी माजी आमदार स्मिता वाघ यांचं नाव प्रचंड चर्चेत आहे. दोन हजार एकोणीसला स्मिता वाघ यांना पक्षाकडून एबी फॉर्म मिळालेला होता, पण ऐन वेळेला स्मिता वाघ यांची अधिकृत उमेदवारी रद्द करून खासदार उन्मेष पाटलांना तिकीट देण्यात आलं. स्मिता वाघ आणि त्यांचे पती उदय वाघ या दोघांनीही तेव्हा पक्षाचा आदेश सर्वोच्च मानून unmesh patil यांच्या प्रचारात ते सामील झाले होते. आता मागच्या वेळची भरपाई भरून काढण्यासाठी स्मिता वाघ यांना जळगाव लोकसभा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे.
त्यांच्याशिवाय विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचे पुतणे रोहित निकम यांच्या सुद्धा नावाची इथं जोरदार चर्चा आहे. आता या यादीतलं शेवटचं नाव म्हणजे poonam mahajan. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असं सलग दोनदा उत्तर मध्य मुंबईतून विजयी झालेल्या खासदार poonam mahajan यांचा पत्ताही कट होऊ शकतो. या मतदारसंघातल्या भाजपच्या सर्वेनंतर poonam mahajan यांचं तिकीट धोक्यात आहे. poonam mahajan यांच्या उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून भाजपचे आक्रमक नेते आशिष शेलार यांना लोकसभेत उतरवण्याचा भाजपचा मानस आहे. पण एकंदर राजकीय परिस्थिती पाहता poonam mahajan यांना डच्चू मिळाला तरी त्यांच्या जागी भाजप कोणाला उमेदवार देणार याकडे मात्र सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आता भाजपच्या ज्या बारा खासदारांचं तिकीट धोक्यात आहे त्यांच्या मतदारसंघातली स्थानिक राजकारण, पर्यायी उमेदवार यांची माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओतून देण्याचा प्रयत्न केलाय. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा आणि अजून कोणत्या खासदारांचं तिकीट कापलं जाऊ शकतं किंवा कुठल्या खासदारांच्या मतदारसंघाबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.